हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते सगळ्यांचं. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी इथे चहा ठेवलेली होती आणि वाजले होते 5 वाजून 7 मिनटं. तर वहिनी 4:30पासून उठली होती, कारण त्यांना जायचं आहे माहेरी. माहेरी जायचं असलं की प्रत्येक लग्न झालेल्या मुलीला उत्सुकता असते माहेरी जायची आणि तशीच वहिनीला होती, तशीच मलाही होती. मी आली आता माहेरी, आता वहिनी चालली आहे माहेरी. आणि हे लवकर सकाळी सकाळी जात होते, कारण आमचं पाणी येणार होतं आणि काल रात्रीच जाणार होते, पण उशीर झाल्यामुळे ते शिरपूरलाच थांबले. तर पहाटे लवकर लवकर निघत होते, जेणेकरून जळगावचं जे पाणी आहे ते पण त्यांना भरून घेता येईल, कारण जळगावला 2 दिवसांनी पाणी येतं आणि त्यामुळे मग ते भरून घेणं फार गरजेचं असतं, म्हणून एवढ्या सकाळी सकाळी निघत होते. 7:30ला पाणी येतं आणि ते 1-1.5 तास चालतं, तर तोपर्यंत ते पोचतील म्हणून ते एवढ्या लवकर आणि सकाळी सकाळी निघत होते. तर रस्त्यात वहिनीला पण सोडणार आहे, कारण रस्त्यातच त्यांचं गाव लागतं, तर तिथं त्यांना सोडतील आणि मग पुढे जातील.
आबा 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 राहिले की आम्हाला फ्रेंडची गरज नाही ना. हां, आबाच फ्रेंड आहेत त्याचे, है ना रोनू दादा? ए रोनू दादा, आजीला त्रास द्यायचा नाही हा. बनवलं ते खायचं, नाटकं करायची नाही. हेच पाहिजे तेच पाहिजे, आजीला हेल्प पण करायची. आणि हां, चलो चल. आजीला म्हणा तुम्हाला पुण्याला भेटू म्हणा.
नमस्कार केला का तू आजीला?
आजीला नमस्कार करू.
नमस्कार करू.
मावशीच्या दुकान.
नाही, राहू दे, चल भाऊ, व्यवस्थित राजू. हा, आजीला त्रास नाही द्यायचा.
ठेवल्या गेल्या.
मी आणि याला बी आम वैशू मग.
जप लागेल नाही रात्री.
मध्ये बॅग आहे.
मध्ये का पण ठेवली? तुम्ही रडताय का? का मी रडू?
बाय बेटा.
मग वैशू.
सॉरी. आता मग काय हो, रोज 4 वाजता उठून जातो. सगळे त्रास देतो 2 दिवस.
काय झालं? अरे बापरे, पाय भरला का?
काय भरला?
ते नंबर लावून दिला, कधी मी विरवाड्याला पोचू आणि कधी नाही. सांगितलंय का दीपकला? त्याला म्हणा लवकर पहिलेच येऊन जायचं म्हणा आमच्या पोचण्याच्या आधी. हां, म्हणजे कसं यांना थांबता थांब म्हणजे तेवढा वेळ वाचून दे. हां.
आता किती वाजले?
5:15 झालेत.
5:15 नाही, 7चं नाव नको सांगू. हा.
तू
तू अनेरला पोचली फोन करून दे डायरेक्ट.
हा, येऊन जा.
येऊन जा.
रोनू दादा, बाय.
तिथे एकटी कुठं उभं राहशील अजून?
कोंबडी.
हा, अनेरला पोचलं की
5 मिनिटं उभा बी राहिला तर चालेल.
माझी आठवण येईल तुला रोनू दादा? माझी आठवण येईल?
नाही का?
काही नाही रे.
नाही.
हो, बाय.
जळगावला गेलेत आणि मी त्यानंतर जे झोपले तर आजारीच पडले. सकाळी झोप पूर्ण नव्हती, त्यामुळे झोपली होती आणि त्यानंतर आजारी पडली. तर हा व्हिडिओ जो आहे ना तो दक्षने केलेला आहे. तर त्याने माझा मोबाईल घेतला आणि त्यानेच असं बाहेरचं वातावरण जे आहे ना ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. तर इथं मम्मी तिचे कपडे वगैरे धुत होती आणि जो तो ज्याच्या त्याच्या कामात होता आणि मी झोपलेले होते, कारण माझी अवस्था जी होती ती पूर्ण डाऊन झालेली होती. आणि माहीत नाही काय, सकाळी जेव्हा दक्ष, वहिनी, अहो, रोनित आणि ते जेव्हा गावाला गेले तोपर्यंत मी एकदम चांगली होती आणि त्यानंतर झोपले आणि झोपेतनं जसे उठण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण अंग पण तापलेलं होतं, उलट्या सुरू झाल्या, अपचन झालं असं म्हणता येईल. आणि त्यामुळे सगळंच डोकेदुखी आणि बाहेरनं जरी असं वाटलं नाही ना, डोळ्यातून वाफा सुरू होत्या आणि म्हणजे पूर्ण अवस्था म्हणजे उठलंच जात नव्हतं आणि बाहेर वातावरण पण एवढं वाईट होतं.
पाऊस येतोय. पुढे जाऊन काढत नाही. काय भिजू.
हा बाहेर गेले ना का? तापने गोळी सांगितली ती मी तुम्ही लेवाना तो ले देणे डोकानं फरक पड गया वाटे रे फरक. हा मग ते ॲसिडिटी गोळीने उलटी कमी हो बंद होस, डोकं दुखणं कसं काय बंद होईल? हा सॅमसंगचं चार्जर. सॅमसंग कोण?
आत्ता झोपेतून उठली आहे, अजिबात बरं वाटत नाही आहे. माहेरचा आज राहण्याचा पहिलाच दिवस आहे आणि आजारी पडली आहे. काय करणार, प्रवासामुळे जरा जास्तच त्रास झाला, कारण खाऊन खाऊन आणि पनीरमुळे पण मला कदाचित त्रास झाला असेल, कारण मागच्या गेल्या 2-3 दिवसापासून पनीरच खाणं सुरू आहे. आणि मी झोपली आहे, वहिनी गेल्या गावाला आणि इथे ताई करते स्वयंपाक, तर तिचा स्वयंपाक चालू आहे. मिसळ बनवते. मम्मी गेली पाव आणायला आणि मी करते आराम. जरा ॲसिडिटी झाली आहे, ॲसिडिटीमुळे ताप पण, डोकेदुखी, डोळे सगळं सगळं अंग अंग दुखायला लागलं आहे. त्याच्यामुळे आज सकाळी उठले तेव्हापासून झोपलीच आहे. 4 वाजता उठले होते, कारण अहोंना जायचं होतं, त्याच्यामुळं तेव्हा काल पण लवकर उठले, आज पण लवकर उठले ते झोपेमुळं. आणि नंतर ते गेल्यानंतर झोपली तर आजारीच पडली.
बरं नसल्यामुळे ना तोंड एवढं कडू झालं होतं, एवढं कडू झालं होतं की अजिबात तोंडाला चवच काही लागत नव्हती, कारण उलट्या झाल्या ना त्याच्यामुळं जरा थोडंसं तोंड खराबच झालं होतं. तर मी दक्षला पाठवलं होतं की जाऊन कॅडबरी घेऊन ये, की तोंडात चघळली तर थोडं बरं वाटेल. तर खरं तर मी त्याला एकच सांगितली होती, पण मम्मी होती सोबत, तर मग मम्मीनं तिघांसाठी 3 घेतली, कारण घरात परी आणि दक्ष पण होते, तर त्यांच्यासाठी पण घेतली आणि ती थोडीशी खाल्ली. आणि इथे ना मिसळ पाव बनवण्याचा बेत होता, मिसळ बनवली पण पावच मिळाले नाही इथे. इथं पाव हे 2 नंतर मिळतील असं सांगितलं होतं, तर मग एवढा वेळ कोणात नव्हता म्हणून मग चपात्या केल्या. आणि जी मिसळ आहे ना ती चपातीबरोबरच खाल्ली. पाव काही मिळालेच नव्हते. आधी मम्मी पण गेली, बघून आले आणि नंतर मग चेतनला पाठवलं. चेतन पण गेला, पण पाव काही मिळालाच नाही. आणि त्यानंतर मी थोडंसं खाण्याचा प्रयत्न केला, पण पॉसिबल झालं नाही आणि परत तशीच झोपले. आणि गोळ्या घेतल्या होत्या, खरं तर गोळ्या घेतल्या आणि त्यानंतर जे झोपले तर उठण्याची अजिबात एनर्जीच नव्हती. खूप वेळ झोपली आणि जिजू पण आलेले होते. आणि त्यानंतर ना व्हिडिओ वगैरे असा केला नाही, कारण तेवढी कॅपॅसिटीच नव्हती माझ्यामध्ये. तर जिजू पण आले, ते हॉलमध्ये बसले होते आणि खूप सकाळपासून झोपलेलेच होते. म्हणून मग मम्मी म्हटली की थोड्या वेळ बैस, गप्पा वगैरे मार, तुला बरं वाटेल. म्हणून मग मी इथं मम्मीजवळ बसले होते, जिन्यामध्ये बसले होते. मम्मीने ते भाजी वगैरे निवडून घेत होते आणि इथं मम्मी माझा ताप चेक करत होते, अंग गरम होतं तर. तर मम्मीचा संताप होत होता, कारण मी दवाखान्यात गेले नव्हते. कारण मी अशी आजारी कधी पडतच नाही की दवाखान्यात जाईल आणि गोळ्या औषधी घेऊन येईल, असं कधी घडलंच नव्हतं. मी घरीच एखादी गोळी घेते आणि एकदम ठणठणीत बरी होते, असं माझ्याबरोबर नेहमी होतं. म्हणून मी इथं पण ॲसिडिटी होती म्हणून त्यामुळे त्याची गोळी घेतली आणि एक तापाची गोळी घेतली, तर तेवढ्यापुरता बरं वाटलं. आणि दुपारची खूप झोप घेतली आणि आता इथं बसले तर अचानक परत ताप जो आहे तो मला आला. तर मग मम्मीची इथं बोलणं सुरू होतं, जाऊ नये दवाखान्यात, पण मला असं होतं की रात्री झोपेल तर मला बरं वाटेल, रात्रभर जो आराम केला ना तर सकाळ उठेल तोपर्यंत एकदम ठणठणीत बरी राहील. म्हणून माझं इथं असं होतं की मी जाणार नाही दवाखान्यात. आणि आज जाणार होता चेतन पुण्याला, म्हणून मम्मीचं असं होतं की तो आहे तोपर्यंतच जाऊ नये. मला ना डॉक्टरांकडे जायला अजिबात आवडत नाही, म्हणून मग मी घरच्या घरीच असं हे करत असते. पण ते ठीक आहे, नेहमी बरं वाटतं म्हणून मग मी आजही म्हटलं एकच दिवस मी आजारी पडते, दुसऱ्या दिवशी ठणठणीत बरी होते. म्हणून मग मी इथं परत अगेन एक गोळी घेतली तापाची आणि त्यानंतर बरं वाटेल म्हणून मग बघूया. तर इथं जिजू आलेले होते, ते दुपारीच आले होते, 4 वाजताच आले होते संध्याकाळी. तर त्यांना जेवायला वाढलं होतं आणि मी बसले होते थोडा वेळ, कारण झोपून झोपून पण ना फार अंग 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 दुखायला लागतं आणि ऑलरेडी माझं दुखतच होतं. आणि इथं चेतनची तयारी सुरू होती, कारण त्याला जायचं होतं पुण्याला. तो ताई त्यांच्याबरोबरच गेला असता, पण ते जाणार होते सोमवारी आणि त्याला सोमवारची सुट्टी नव्हती, म्हणून मग तो आजच चालला होता. आणि मम्मीने छान अशी पोकळ्याची भाजी केली होती, जी पुण्या साईडला मिळत नाही, ती इकडेच मिळते खानदेशमध्ये. तर ती भाजी आणि भाकर केली होती, ती पण मी खाण्याचा प्रयत्न केला, पण अजिबात माझ्याकडनं खाल्लं गेलं नाही.
भाऊ गेला गावी. बस रे.
नाही, चावी राहू दे.
काय करतो?
पेट्रोल आहे का नाही?
हा?
पेट्रोल.
फुले सकाळी टाकली 100.
फुले.
आणि हा आहे दुसरा दिवस. तर आदल्या दिवशी ना चेतन गेल्यानंतर ना केला नव्हता आणि आज पण मी व्हिडिओ ना थोडासाच केला आहे, कारण माझी अगेन तब्येत जी आहे ती बिघडली आहे, बरं नाही वाटत आहे. काल दवाखान्यात गेले असती कदाचित तर बरी झाली असती, पण मी माझ्या हट्टीपणामुळे गेले नाही असं म्हणता येईल. आणि बाहेरचं वातावरण ना खूप खराब आहे. पावसाळ्यात जसा पाऊस पडतो ना तसा पाऊस बाहेर चालू आहे. रिमझिम रिमझिम सडी लागल्यासारखं पाऊस सुरू होता. तर अशा वातावरणामुळे पण कदाचित मला जास्त त्रास होत असेल असं वाटतं. अंग अंग दुखणे, ताप वगैरे चढला होता. खरं तर ना आज बाहेरनं अंग गरम लागत नव्हतं, पण डोळ्यातनं वाफा बाहेर येत होत्या, डोळ्यातनं अशी जळजळ सुरू होती. तर त्यामुळे कळत नव्हतं ॲक्च्युअलमध्ये की ताप आहे की नाही आहे. पण माझी तब्येत खराब झाल्यामुळे ना मग नंतर मम्मी म्हटली की दवाखान्यात जाऊया. जिजू पण होते लकीली, तर मग त्यांच्यासोबत मम्मी त्यांच्यासोबत गेले दवाखान्यात. तर मला जवळजवळ 102 ताप होता आणि मग नंतर मम्मीचा संताप झाला की तुला एवढं सांगून तू ऐकत नाही असो. तर मग त्यानंतर मी दवाखान्यात गेले आणि पूर्ण आजचा दिवस जो आहे तो परत अगेन मी झोपूनच काढला. खरं हा चहा जो आहे ना मी तो जवळ घेतला होता पिण्यासाठी, पण तो माझी पिण्याची इच्छाच झाली नाही आणि तशीच ठेवली. आणि चहा पिल्यानंतर ना इथे बसले होते, कारण असं की मम्मीचं म्हणणं होतं की कधी कधी दृष्ट पण लागते, त्याच्यामुळे पण बरं वाटत नाही. कारण माझं नेहमीचंच आहे, मी आजारी फार फार एकच दिवस पडते. सकाळी जर पडली, गोळ्या औषधी घेतल्या तर रात्रीपर्यंत ठणठणीत होते. गोळ्या घेतल्या की मी बरीच होते, असं नेहमीचंच आहे. पण यावेळेला ना कालपासून गोळ्या घेऊन पण आज मला बरं नव्हतं. तर इथं सकाळी सकाळीच मग मम्मीने दृष्ट काढण्यासाठी सुरू होतं. आधी माहीत नाही याचा खरंच फरक पडतो का नाही पडत, पण मी दृष्ट काढल्यानंतर मग थोड्या वेळाने, कारण सकाळी सकाळी दवाखाना आणि त्यातल्या त्यात आज रविवार, तर रविवारची सुट्टी पण, त्यामुळे दवाखाने पण नव्हते ओपन. आम्ही 10, 10:30ला निघालो होतो जायला दवाखान्याकडं, पण सगळे दवाखाने बंद होतं. लकीली एक उघडा होता, तर मग तिथं गेलो आणि मग तिथं गोळ्या औषधी दिल्या होत्या. तर आजचा जो दिवस आहे ना, तो पण असाच माझा आजारपणातच गेला, म्हणून व्हिडिओ केला नाही. म्हणून आजचा जो व्हिडिओ तो कालच्या ह्याच्यातच मी जो जॉईन करून टाकला आहे. तर इथे ना आधी मम्मीने चप्पल जी असते ना त्याने दृष्ट काढली, नंतर मग झाडू जो असतो ना त्याने दृष्ट काढली. माहीत नाही खरंच इफेक्ट होतो का नाही, पण मनाचं समाधान म्हणून मग मी पण इथं बसले होते की काढ, मला त्यातला बरं वाटेल तर बरं होईल. कारण पूर्ण जे शरीर होतं ना गळल्यासारखं झालं होतं, फार थकले होते असं वाटत होतं, डोकंदुखी थांबत नव्हती, डोळ्यातनं वाफा निघत होत्या. आणि इथं मम्मीने ना ते कागद जे होते ना तांब्यात टाकून उलटं केलं होतं आणि पूर्ण पाणी सोक झालं होतं. पाणी सोक झालं म्हणजे दृष्ट लागली असं म्हणतात, माहीत नाही असं. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.